नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी बाग हार्वेस्टिंग झाली किंवा संत्रा बाग हार्वेस्टिंग झाली तर त्याच्यावरती काही कामं करणं गरजेचं असतं. भरपूर दिवस पाऊस चालू राहिला आणि त्याच्यानंतर मोसंबी असो किंवा संत्रा बाग असो तर काही शेतकऱ्यांना या ठिकाणी खतं द्यायला जमलेली नाहीत. तर जे जून जुलैमध्ये आपण खतं दिली नसेल तर अजूनच तुमच्यासाठी हा व्हिडिओ खास होईल. परंतु जरी दिलेली जरी असेल आणि तुमची झाडं कमी वयाचे असतील, जास्त वयाचे असतील आणि मालधारणा जर त्याच्यावरती जास्त असेल तर निश्चितच आपण जे खत दिलेलं आहे आतापर्यंत ते खत झाडाने शोषून घेतलं, परंतु याच्यानंतर झाडाला जी प्रक्रिया करायची म्हणजे फुल आसन फळ आसन हे काढण्याची प्रक्रिया नंतर सुरू होणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला झाडाच्या आतमध्ये ताकद पहिली गरजेची आहे आणि ती ताकद आपल्याला कशी टाकायची झाडामध्ये हेच आजच्या व्हिडिओमधून समजून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, चला जाणून घेऊया सगळ्यात महत्त्वाचा विषय, मोसंबी संत्रा बागेमध्ये आंब्या बहार स्टोरेज व नवीन तगार व्यवस्थापन हा विषय का काढला तर सध्या बऱ्याचशा बागेमध्ये तगार दिसते किंवा आगरी दिसते, तर ही आगरी सुद्धा डेव्हलप करायची आणि ती सुद्धा आपल्याला आंबे बहारामध्ये तिने पण फ्लावरिंग दिली पाहिजे, याच्यासाठी हा विषय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक मात्र करायला कंजूशी करू नका. मित्रांनो, बाग हार्वेस्टिंग नंतर काय हा पहिला मुद्दा आहे. त्याच्यानंतर स्टोरेजसाठी बेसल डोस की अन्य दुसरं काही द्यायचंय, त्याचनंतर नवीन आगरी असेल तगार असेल तर त्याचं व्यवस्थापन कसं करायचं आणि स्टोरेज नाही तर फुल नाही आणि फळही नाही. मित्रांनो, स्टोरेजच नसेल तर झाडामध्ये फुलफळ येऊ शकत नाही आणि आलं तरी ते गळणार, गोटे आकाराचं झाल्यानंतर त्याचं नुकसान होणार. त्याच्यानंतर हळूहळू आपली जी फळगळ आहे तर या समस्या आपल्याला उद्भवत असतात. त्याच्यासाठीच झाड पहिलं कमजोर होऊन द्यायचं नाही. झाड जर तुमचं कमजोर झालं तर त्याच्यानंतर त्याची भरपाई करता करता आपल्याला 1 वर्ष 6 महिन्याचा कालावधी निघून जातो आणि त्याच्यानंतर आपलं जे झाडावरती फळं असतील किंवा माल असेल तर त्याचं नुकसान झाल्यानंतर आपण कितीही ताकद दिली तर म्हणजे आपलं जे वर्ष आहे तर ते वायाला जातं आणि आपले दिवस वायाला गेले, उत्पन्न बुडालं आणि त्याच्यानंतर आपण खर्च तर केला परंतु त्याचा उपयोग होत नाही. याच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी बाग हार्वेस्टिंग नंतर काय करायचं, सर्वात महत्त्वाचं आहे की पावसाळा लांबलेला आहे, पाऊस काय दमच खायना आणि त्यानुसार आपले ज्या जिथून पण आपण फळ तोडतो तर त्या ठिकाणावरून बुरशीचा शिरकाव आतमध्ये होऊ नये म्हणून याच्यासाठी आपण काय करू शकतो, एक फवारणी घ्यायची. मग फवारणीमध्ये काय असलं पाहिजे, फवारणीमध्ये असलं पाहिजे एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, त्याचबरोबर झाडं जर आपल्याला थोडीशी कमजोर वाटत असेल तर एखादा मायक्रोन्यूटन घेऊन आपण त्याच्यावरती फवारणी करू शकतो. आता या ठिकाणी फवारणीमध्ये आपण बोर्डो मिश्रणाचा सुद्धा 1% किंवा 0.5% किंवा 0.75% याच्यामध्ये सुद्धा आपण झाडावरती जी बुरशी येणार आहे तिला पण कव्हर करू शकतो. परंतु ज्या वेळेस आपण बोर्डो मिश्रणाची फवारणी करत असताना जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की बोर्डोमुळे आपली झाडं ट्रेसमध्ये येऊ शकतात आणि त्याचनुसार जर खाली ओल नसेल तर निश्चितच पानगळीसारखे प्रकार या ठिकाणी दिसू शकतात. त्याच्यासाठी ओल असेल तेव्हाच आपण या ठिकाणी बोर्डो मिश्रणाची फवारणी करा.
बोर्डो मिश्रण ज्यावेळेस आपण मारणार तर त्यावेळेस जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये मग दुसरी जर बोर्डो मिश्रण घ्यायचं नाही आपल्याला, तुम्ही म्हणता मग आपल्याला नकोय बोर्डो मिश्रण नको, मग दुसरी कोणती फवारणी घ्यायची? तर या ठिकाणी एक चांगलं कीटकनाशक आलिका सारखं किंवा त्याचबरोबर आपण क्लोरोसायपर सारखं क्लोरोप्लस सायपर हे घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये एक चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक मिक्स करायचं आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये काय करायचंय तर सरळ सरळ आपल्याला एक हमला असेल म्हणजे क्लोरोसायपर आलं त्याच्यामध्ये किंवा आलिका असेल किंवा अन्य इतर एक चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक, एक चांगल्या क्वालिटीचं कीटकनाशक घ्यायचंय आणि आपल्या बागेवरती फवारणी करायची. आणि याचं प्रमाण आहे 2 ml हमला घेऊ शकतो, आलिका असला तर 1 ml घेऊ शकतो. त्याचबरोबर आपलं जे बुरशीनाशक आहे तर ते बुरशीनाशक आपण रेडोमिल घेऊ शकतो किंवा त्याचबरोबर आपण याच्यामध्ये इलेक्टचा सुद्धा फॉसेटिलचा सुद्धा वापर करू शकतो. त्याच्यानंतर बाविस्टीन सारख्या आंतरप्रवाही जे बुरशीनाशक असतात त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो आणि त्यांचं प्रमाण आपल्या हिशोबानं जसं की रेडोमिलचं 2 ग्रॅमने वापर करू शकतो. त्याचबरोबर बाविस्टीन असेल तर 1 ते 2 ग्रॅम पर्यंत आपण याला वापरू शकतो बाविस्टीनला. त्याच्यानंतर आपण तिसरा जो मुद्दा येतो फॉसिटिल, तर त्याचा सुद्धा 1.5 ते 2 ग्रॅम पर्यंत वापर करू शकतो. आणि एकंदरीत कोणतंही बुरशीनाशक घ्या पण सिस्टमॅटिक पद्धतीने काम करणार घ्या. चला जाऊया दुसऱ्या विषयाकडे, स्टोरेजसाठी बेसल डोस की अन्य दुसऱ्या काही. आता तुम्ही जर जून जुलैमध्ये बेसल डोस दिला नसला तर या ठिकाणी साहजिकच आहे आता तुमचे झाडं जवळजवळ माल धरून आतापर्यंत आहेत, परंतु ज्यावेळेस तुम्ही माल हार्वेस्टिंग करता तर झाडामधलं स्टोरेज जे असतं ते फळांना झाड देत असतं, त्याच्यानंतर झाडं कमजोर होत असतात. हा विषय मी 3-3 वेळा मुद्दा मांडतोय. आपण ज्या वेळेला झाडावरती 10 टन माल घेतो तर त्यावेळेला 1 टन अन्नद्रव्याचा साठा हा जमिनीमधून खाली करत असतो, तर त्याच्यासाठी आपल्याला ही भरपाई काढणं गरजेचं आहे. मग आपल्या झाडाला जर आपण खाद्य दिलं नसेल तर आपल्याला आता काय करायचंय की आपल्याकडे दिवस कमी आहेत. दिवस किती आहेत तर आपल्याला बाग आपल्या जमिनीचा हिशोब बघून आपल्याला 1 नोव्हेंबर पासून बागा तानावर सोडायच्या. मग तुमच्या बागेला आता हार्वेस्टिंग होऊन किती दिवस झाले हे महत्वाचं नाही, तर तुम्ही आतापर्यंत काय काय खाद्य दिलेले, परत त्याच्यामध्ये तुमची बाग अजून लेट जर हार्वेस्टिंग होणार असेल तर त्याच्यावरती सुद्धा वेगळ्या पद्धतीने कार्य करावं लागतं, कारण माल सुद्धा मॅच्युरिटीकडे नाही गेला पाहिजे, माल वाजूपेक्षा जास्त पिवळा नाही पडला पाहिजे. ही सुद्धा जबाबदारी किंवा हे सुद्धा काम आपल्याला काळजीपूर्वक करायचे. मित्रांनो त्याच्यामध्येच आता तुमचा माल हार्वेस्टिंग झालेला आहे आणि आपल्या जवळजवळ एक 8-10 दिवस आहेत आणि तुमची जमीन भारी असेल तर 8-10 दिवस आहेत. तुमची जमीन जर हलकी असेल, लवकर तानावर येत असेल तर आपल्याकडे 15 ते 20 दिवसाचा कालावधी. तर या दिवसामध्ये आपल्या बागेमध्ये आपल्याला काय करायचंय, 0 40 40 या खताचा वापर आपल्याला करायचा आहे. आपल्या बागेमध्ये या खताचा वापर केल्यानं काय होणार आहे, स्फुरद लेवल वाढेल, पोटॅश लेवल वाढेल आणि जी नवीन काडी आहे किंवा झाडावरती जी तगार महत्वाची असते, जी तगार मॅच्युअर होणं गरजेचं असतं, तर ती तगार मॅच्युअर व्हायसाठी हे काम करेल. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये ऍड करायचे ते म्हणजे मायक्रोन्यूटन. आपल्या बागेमध्ये जे पण झाडावरती डेफिशियन्सी दिसते तर ती मायक्रोन्यूटनच्या माध्यमातून कमी होईल आणि हे दोन दिल्यानं आपल्या बागेमधली जी तगार आहे ती तर निबर होईलच, पण त्याचबरोबर आपली आगरी असेल तर ती व्यवस्थित होईल, अन्नद्रव्याची कमतरता असेल तर ती सुद्धा दूर होण्यास मदत होईल आणि आपल्या झाडाला काही प्रमाणात होत नाही परंतु या ठिकाणी बऱ्यापैकी काम होऊन या ठिकाणी आपली झाडं स्टोरेजमध्ये येण्याच्या प्रयत्नामध्ये लागतील. जसं झाडाला हे अन्नद्रव्य भेटतील तर झाड पुन्हा एकदा ताकदवान होण्याच्या दिशेकडे वाटचाल होईल. किंवा हे जर नाही आपण दिलं तर आपण काय करू शकतो, या ठिकाणी 42 47 0 42 47 हा या ठिकाणी 0 42 47 घ्यायचे, 0 42 47 या ठिकाणी आपल्याला या खताचा वापर सुद्धा करता येतो. आपण ज्या वेळेला या खताचा वापर करू तर झाडं स्टोरेजमध्ये येतील. 47 48 घेतलं तरी सुद्धा चालतंय, काही अडचण नाही, परंतु नत्र आपल्याला लगेच झिरो करायचे. नत्र ज्या वेळेस आपण झिरो करू तर त्यावेळेस आपल्या बागेमध्ये नवीन तगार निघणार नाही. त्याचबरोबर झाडाला जी स्फुरद आणि पोटॅशची मात्रा लागत असते पालाशची, तर ती सुद्धा दूर होईल आणि झाडामध्ये एक फुल काढण्यासाठी परत एकदा ताकद तयार होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला झाडं चांगल्यापैकी फुलं आणि फळं या ठिकाणी देणार. मित्रांनो, त्याच्यानंतर नवीन आगरी तगार व्यवस्थापन. आता या ठिकाणी अजून एक मुद्दा राहिलेला आपला, तुम्ही बेसल डोस दिला नसेल तरचा विषय, तुम्ही जर दिला जरी असेल आणि हे काम जरी केलं वरतून तरी एकदम जबरदस्त पद्धतीने या ठिकाणी कार्य होईल. मित्रांनो, त्याच्यानंतर नवीन आगरी तगार व्यवस्थापन आपल्याला कसं करायचंय. मित्रांनो, आपलं शेड्यूल चालू होत आहे. जेव्हा माल हार्वेस्टिंग होतो त्याच्यानंतर आपलं शेड्यूल सुरू होत असतं, कारण आपण ज्या वेळेला जर स्टोरेजमध्ये काम नाही केलं तर निश्चितच आपल्याला पुढे अडचणी येतात आणि त्या अडचणी येऊ नये म्हणूनच स्टोरेज पासून आपण काम करत असतो. आणि त्याच्यानंतर पूर्ण जो आंब्या बहार आहे किंवा मृग बहार आहे तर त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीनं दोन पद्धतीने काम करावं लागतात आणि त्याच हिशोबानं आपण या ठिकाणी काम करतोय. जर तुम्हाला शेड्यूल घेण्याची जर इच्छा असेल तर खाली आपला नंबर आहे 9922265632 या क्रमांकावरती तुम्ही कॉल करू शकता 7:30च्या नंतर. मित्रांनो, या ठिकाणी नवीन आता याचा मुद्दा असा येतो, नवीन आगारी किंवा तगार आता जी निघली, आता समजा तुमच्या बागेवरती आता सध्या पाऊस पडून गेला, थोडीशी ओढ भेटली आणि त्याच्यानंतर झाडं नवीन तगार काढतायत, तर तुम्हाला काय करायचंय, जर झाडं लहान असतील तर तुम्हाला एवढं काय करण्याची गरज नाही, फक्त त्याच्यामध्ये काय करायचंय 21 11 21 21-11-21 हे खत आपल्याला द्यायचंय. आता हे खत देताना प्रति एकरी आपण 4 ते 5 किलो घ्यायचंय आणि हे खत आधी सोडायचंय. म्हणजे काय होईल की तुमची जी नवीन तगार आहे ज्याने झाड डेव्हलप होत असतं तर ह्या झाडासाठी चालना भेटल. हे झाड एकदम उत्कृष्ट पद्धतीने याचे पानं फुलं वाढले पाहिजे. याच्यासाठी आपण याच्यामध्ये काय केलंय की थोडंसं नत्र सुद्धा ऍड होईल याची काळजी घेतली आणि त्याच्यानंतर ही आगरी जशी डेव्हलप होईल त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला काय करायचंय की या ठिकाणी या खतांचा वापर करायचा आहे. 42-47 असेल, त्याचबरोबर 0-40-40 असेल आणि मायक्रो न्यूटन कंपल्सरी ठेवायचंय. याच्यामध्ये परत आपल्याला ऍड करायचंय ते म्हणजे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम प्रति एकरसाठी 4 किलो आपल्याला या ठिकाणी ऍड करायचंय आणि त्या पद्धतीनं आपण काम केलं तर निश्चितच आपल्या झाडावरती ग्रीनरी पण येईल, त्याचबरोबर झाडामध्ये स्टोरेज पण चांगल्यापैकी तयार होईल आणि आपली झाडं हे फुटायला अडचण येणार नाही किंवा झाडावरची फुलं सुद्धा स्ट्रॉंग निघतील. मित्रांनो, स्टोरेज नाही तर फुल नाही आणि फळ नाही, हा मुद्दा मी याच्या अनुसरूनच घेतलेला आहे. कारण जर तुमच्या बागेमध्ये स्टोरेज चांगल्यापैकी असेल, जर झाडं स्ट्रॉंग असेल तर ते कोणत्याही परिस्थितीमध्ये फुटतात. म्हणजे जरी अवकाळी पाऊस झाला, झाडाला थोडासा ट्रेस कमी बसला किंवा तानावरती व्यवस्थित आले नाही, 15 दिवस यायला बाकी होते तानावर आणि पाऊस झाला मध्येच आणि त्याच्यानंतर आपल्याला फवारण्या घ्याव्या लागतात. परंतु ज्या वेळेला ऐन टायमाला केलेलं स्टोरेज म्हणजे वरतून फवारणीमध्ये केलेलं काम, मी कायम तुम्हाला सांगत आलेलो आहे की एक 25-30% काम हे फवारणीमार्फत होत असतं, परंतु प्रॉपर नियोजन जर असेल तर फवारणीला सुद्धा झाड सपोर्ट करतं आणि त्याच्यानंतर झाडावरती जी पण फुलं आणि फळं लागतात मग ती अधुऱ्या जरी तानावरती झाडं असेल तरी सुद्धा चांगल्या क्वालिटीचे फुलं झाड काढतात आणि ते पूर्णपणे 100% टिकतात. आणि ते फुलं टिकल्याच नंतर आपले जर लाखोनी जरी फुलं लागली परंतु त्याच्यामध्ये हजारोनी टिकतात. मग हजारोनी लागली आणि पूर्णपणे जर टिकली तर निश्चितच आपल्याला याचे चांगले फायदे होतात. परंतु या ठिकाणी स्टोरेज झाडामध्ये असणं गरजेचं आहे आणि ते स्टोरेज करण्यासाठी आपल्याला हे काही कामं करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नियमित बेसल डोस देत चला आणि त्याचमध्ये 40-20-40 फॉर्म्युला हा आपला सगळ्यात मेन असणार आहे. 40-20-40 फॉर्म्युल्याच्या मार्फत आपण खूप यावर्षी एकदम जीव तोडून काम करणार आहेत आणि या 40-20-40 फॉर्म्युल्याच्या स्लरी कशा करायच्या, त्याचबरोबर सरकी पेंड असेल, भुईमुग पेंड असेल, त्याचबरोबर ऑर्गॅनिक मॅटर किती द्यायचे, जीवाणू किती द्यायचे, हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या शेतकऱ्याच्या बगीच्यावरती हँडल करणार आहेत. आणि त्याचनुसार जर हे काम नाही तर पुढं भविष्यामध्ये शेती नाही. हा मुद्दा का म्हणतोय मी, कारण गेले अनेक वर्ष आपण पाहतोय तर भरपूर प्रमाणात आता रासायनिक खताचा भडीमार झाला. त्याच्यानंतर मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये प्रॉब्लेम एवढे वाढलेले आहेत की रासायनिक किंवा केमिकल अतिबागेमध्ये गेल्यानं या ठिकाणी झाडं सुद्धा त्या केमिकलवरती निर्भर राहायला लागले आणि त्याच्यानंतर केमिकलची मात्रा थोडी जरी कमी पडली, वातावरणामध्ये थोडा जरी चेंजेस झाला तरी सुद्धा या ठिकाणी फळगळ किंवा फायटोपथोरासारखे आजार आपल्या बागेवरती येतात. मित्रांनो, पहिले जुने लोक वाड्याला पाणी प्यायचे, परंतु ते तितकेच सशक्त राहत होते जितकं की आज फिल्टरचं पाणी पितोय आपण. आणि त्याच्यानंतर सहज आपण जर साधं पाणी पिलं तरी आपल्याला सर्दी होते, म्हणजे आपली बॉडीमध्ये जे इम्युनिटी पॉवर म्हणतो आपण त्याला, तर ती राहिलेली नाही. तसंच झाड पण काय करतंय की त्याला आयतच सगळं जर भेटत गेलं तर निश्चितच त्याचे दुष्परिणाम म्हणजे झाडाला उचलण्याची जी क्रिया आहे ती झाडामध्ये बंद होते आणि त्याच्यानंतर हळूहळू झाडं त्या केमिकलवरती डिपेंड राहतात आणि त्याच्यानंतर झाडाला कुठल्या वातावरणाशी लढण्याची जी ताकद आहे तर ती स्वतःमध्ये तयार करत नाही, म्हणून हे प्रॉब्लेम येतात. आणि आपल्याला काय करायचं आहे, ऑर्गॅनिकमध्ये, जैविकमध्ये आणि त्याचबरोबर रासायनिकमध्ये तीही घटकांचा समावेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चांगलं काम होणार आहे आणि त्यासाठी आपण हा फॉर्म्युला वापरतोय. आणि हा फॉर्म्युलेचे जबरदस्त रिझल्ट याच्यानंतरही तुम्हाला पाहायला भेटतीलच. परंतु आजच्यासाठी एवढंच. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.